हां.
नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही चाललो आहे धबधब्यावर, कारण पावसाचे दिवस आहे. तर कधी नाही तर आमचा प्लॅनिंग फिक्स झाला आहे, नाही तर फिक्सच होत नव्हता. किती वेळ बोल ना असं तर मोठं.
नेहमी फ्लॉप होतो, नेहमी फ्लॉप होत असतो. थांबूया कुठे?
हां, तर आता आम्ही
कुठे थांबूया की?
तर हा इथे थांबूया. तर आमच्या अजून मैत्रिणी येत आहेत. आम्ही आता वरती होतो तर वरून खाली आलो आणि आमची अजून 3 मैत्रिणी यायच्या आहे.
आणि वाट बघतोय.
आणि नंतर तिकडे पण एक छोटी मैत्रीण आहे.
छोटी मैत्रीण आहे.
हां, छोटी मैत्रीण आहे, ती पण येईल. आता ते येतील तेव्हा मी दाखवते तुम्हाला कोण कोण होत्या त्या.
हम्म. दाखवत नाही, मुद्दाम व्हिडिओ करते.
उलटा धरला की काय मी मोबाईल. तर ह्या बघा आता 3 मैत्रिणी.
आल्या. ही फर्स्ट वाली बघ, फर्स्ट वाली.
हा पण ही बघा, ही बघा, ही बघा, ही बघा,
ही मल्टी कलर, ही हिच्याकडे घ्या,
तू माझी नको घेऊ.
हे बघा, ही बघा, ही बघा,
हिच्याकडे, हिच्याकडे, हिच्याकडे घ्या, हिच्याकडे घ्या. ही बघा, ही बघा, हा ही बघा, हिला घ्या पहिले, हिला घ्या.
ही बघा, ही बघा, ही पहिलं बघा.
मोबाईल ठेवायला काय आणला?
इझी.
हे बघ.
मी आणायची विसरला.
हा आहे ना आपल्याकडे.
तरी आमच्यातली एक फ्रेंड कमी आहे, काही कामानिमित्त तिला येता आलं नाही आहे. आम्ही 5 जण
आवाज येतो.
कसला आवाज येतो जोरदार, श्याम श्याम करत.
भेटलोय आणि आता आम्ही चाललोय. कुठचा तो धबधबा?
जितवणे धबधबा,
जितवणे धबधब्यावर आम्ही आता चालतोय.
जितवणे धबधबा. अरे इथे पहिले झाडं होती भरपूर, तोडली. घे घे पल्लवी, घे घे,
मला सवय आहे नाटकी करायला.
चला एक काहीतरी भेटलं.
काय परत बघ कशी घेते माझीच फक्त व्हिडिओ, बाकीचे दिसत नाहीत का तुला?
हिलाच घे तू. फोकस कर तिच्यावरच, तिच्यावर फोकस कर.
दिसतायत बाकीचे. हे काय गाडी येते.
आता हात दाखवत होते ना.
कोण
अरे पण ती गाडी येते नाही बघ.
हे नको ते हात दाखवता, आता दाखव.
मग हा दाखव.
हा बस.
हा हाय.
लाजली,
लाजताय.
हाय करून लाजली,
अरे जा ना तू.
हा जाणार व्हिडिओ सगळ्यांकडे.
लाजली ती, लाजली. अजून कुठे गेली? मी त्या तेवढेपर्यंत टर्निंगला घर आहे.
चला रे.
हॅलो, आली अजून? जरा पाण्याची बॉटल पण द्या ना. हा ठीक आहे, द्या. मग आपण कुठे जायचं? निक्या का घेऊन येतात म्हणजे?
तुला आणतील ना? हा
आणि ते केस बघ, हे बघ शेंडी बाहेर आली.
ती बघितलं कशी करते.
कुठे आहे आदू?
गरम झालं रे.
कुठे आहे?
येते काका घेऊन येतात. ऊन लागलं खूप.
चला आमच्यासोबत अजून एक छोटीशी मैत्रीण आज्ञा येते आहे.
कंटाळा आला रे.
तर येताना आम्ही पाण्याची बॉटल आणायला विसरलो म्हणून सलोनीने पाण्याची बॉटल आणायला.
अगं असं भराभर का बोलतेस?
हळूहळू बोल, गडबड नाही आपल्याला.
अरे
नीट.
का?
मी तसंच बोलते, तू सांग चल.
हा सांग.
सांग चल.
सर सांग सांग म्हटल्यावर कशी गप झाली बघ.
बघ मग.
सांग म्हटलं सांगणार नाही.
सलोनीने पाण्याची बॉटल काकांना घेऊन यायला सांगितलंय, कारण खूप चालायचं आहे आणि आताच आम्हाला गरम झालंय.
खूप खूप गरम झालं.
ए गाडी बघ.
हा तिकडे आहे. हे खूप गरम झालंय.
तिकडनं ती गाडी खाली गेली होती.
इथून का इथून इथूनच तर दिसते बघ ती बाई. अरे ती बाई दिसायची.
मग उन्हात पण
तिथूनच गेली होती गाडी.
गळा वाढलाय.
ए आधी गेलं की काय करायचं?
आधी गेले की काका पाणी आणतील ते प्यायचं.
फोटो काढूया.
पाणी आणल्यानंतर आपण फोटो काढूया.
हा,
फोटो काढून मोबाईल एक साईडला ठेवूया आणि मग भिजूया.
आणि मग रील करूया.
रील पण करायची आहे.
रील पण करायची तर
एक करूया ना कुठली तरी, काय
कोणती करायची?
करूया, एक करूया.
पण फ्रेंड्सची करू. असे मैत्रिणीचे काहीतरी करतात ना.
हे लय गरम झालं, इकडनं खालना जायचं की
नाही इकडून कुठे जातो?
इकडे इथून जायचं.
तिकडून सरळ.
हा रोड गाडगीळवाडी.
हा रा हा आता राहू दे.
हा रोड गाडगीळवाडी निर्भयच्या घराच्या इकडे.
हा
हा त्यांचा नवीन ब्रिज.
शी भरपूरच गरम झालं बघा पाय.
पहिला रोड होता सरळ.
अरे गरमी झाली रे.
पाऊस पण नाही, नको तेव्हा पाऊस.
ए पाचच्या फोकस करतो तिथे.
पाठच्या ना फोगत पाठी पाठीच राहत आहे.
ए पाठची पाठी कुठे राहता?
पाचचे पाठीत राहतात आहे.
चला येते की तिकडे जाते.
आदू ही बघा आज्ञा.
पाणी पिऊन घ्या आणि मग पाठी बॉटल पण देऊन.
ही बघ
ही बघा आधी
तर आज्ञा आली काय?
बोल मग.
पाणी पिऊन घ्या.
ही बघ आज्ञा आली.
हा मग तीच बोलले ना, ही बघ आज्ञा. काका घेऊन आलेत आज्ञाला.
बॉटल घेऊन जा काका, बॉटल घेऊन.
युट्यूब चालू आहे.
हे घे, घे. पाणी पी, पाणी पी.
घे घे.
पाणी पिऊन घे पहिले, पाणी घे.
हे बघा.
हा तुला पाणी पिणी काय?
मग आता खास धबधब्यावर चालला.
मी जाईल आज धबधबा.
चल.
पाऊस यायला राहते इकडून.
पाऊस येणार आहे.
बाटली घेऊन जा मग.
लागत.
ही कोण?
ही ही दीदी, ही नवीन दीदी आहे.
ही नवीन दीदी. ही नवीन ऍड झाली आता, नाही तर ही
तर फायनली आम्ही सगळ्या जणी
ती विचारत होती
असणार आहे.
भेटलो आणि आता जातोय धबधब्यात.
कोण आहे, म्हटलं ती दीदी आहे नवीन.
आज्ञा बारीक झाली काय ग?
जेवते कुठे?
पण आता नवऱ्या. हे बघ, फायनली ट्रिप प्लॅन सक्सेसफुल.
हा ही कर खरोखर प्लॅन फायनली झालंय.
ही घेऊया, नाही तर काय किती दिवस आम्ही जायचं जायचं म्हणतोय.
फक्त फक्त हे करायचंय, हे बघ, असं उभं राहायचंय लाईनी.
तर इकडे रील्स कोणती करायचे ते ठरवतोय, कारण आता धबधबा जवळच येत आलाय, म्हणजे येईल आता.
हे फक्त उभं राहायचंय म्हणजे फायनली ट्रिप प्लॅन सक्सेस. कधी नाही तो, नाही तर आमचं तेच आहे खरोखर.
चला बघूया आता पुढे.
कधी पण ठरवतो कॅन्सल.
हे पण आता पाऊस येणार आहे.
येऊ दे चल.
शेअर करू.
तर इकडचं वातावरण बघा मस्त, पाऊस भरलाय.
खालून बघ ओझ्यान खाली.
क्लिक करायला घ्या. राहायला.
तर फायनली जितवणे धबधब्याच्या इथे आम्ही आलेलो आहोत. तर इकडे आत जाण्याची वाट आहे, पण आधी तुम्हाला मी बाहेरून ते धबधब्याचं हे, पण आधी मी तुम्हाला बाहेरून तो धबधबा दाखवते कसा दिसतो.
तर फायनली आम्ही पोहोचलोय धबधब्याच्या इथे. धबधब्यात अरे बघा ना, आणि पाऊस पण येतो.
वरून येते कुठून? हो, पाऊस आला.
आता मला मोबाईल ठेवायला लागणार.
तर आपण आता धबधब्याजवळ जातानाची ही मी तुम्हाला वाट दाखवते.
पडशील तिथे परत. इथे बघ, इथे बघ.
आपला फोटो काढ.
म्हणून मी इथे फोटो काढतो.
होय.
आलं तर.
तू ब्लर का दिसतोय? हा मोबाईल.
अगं, मोबाईलवर हे गेला ना पाणी.
ती रे, मगाशी बसताना भारी झाला असता.
आलं आलं. अगं ये, अगं ये.
अरे यार, आता मी माझा फोन कुठे ठेवू?
पाणी आलं मोबाईलवरती.
घे, घे. घे, तू तिला, तू तिला, तू तिला. ए, धु तिला.
धुवा धुवा. ए धुवा परत.
धुवा बरं आहे का? धुवा. हे धुवा, हे धुवा. आता तुम्ही काय म्हणता?
एकदा गेलो.
दिलेलो.
हे गरम पाणी इकडे.
हा बोल.
कोणाचं काय खायचं होतं? मोबाईल
हे बघ. ए, मी
लागली हिला.
चालत जाणार
हो, आता चालत जातोय. थंडी लागली हिला.
कुडकुडली ती.
हे बघ.
पकडून नको जातो. माझी काठी पकड.
अरे पावसाला.
अरे बापरे, रेनकोट नाही आणलाय?
पाऊस आला.
अय्या. हा, या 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 या.
चला.
Bye bye.
Bye.
चला.
तर आम्ही आता निघतोय.
नाही रोड आहे.
नाही नाही.
आला ना.
नाक्यावर बस.
अरे बापरे, काय आवाज.
जायचं तिथे.
हे बघ. तर फायनली आमचं भिजून झालेलं आहे आणि आम्ही चाललोय आता घरी.
थंडी लागते.
थंडी लागते.
ते ब्रिजवर जातोय ना?
तर
ब्रिजवर जातोय.
ब्रिजवरनं व्हिडिओ करणार.
तर आता आम्ही जातोय ब्रिजवरती, जो नवीन मोठ्या मोठ्या ब्रिजवरती जातोय, कारण इकडून जवळच आहे तो ब्रिज.
मोठा.
त्या ब्रिजवर जातोय.
कोकणातील मोठ्या ब्रिजपैकी हा एक उंच ब्रिज आहे, मुंबई गोवा हायवे.
बर.
असं वाटतंय गरम गरम काहीतरी मखा, मॅगी असं हो भिजायला खाल्ल्यावर.
हा हा हा. <laughs>
आणि ना आता परत एवढं पाणी जायला लागणार आहे खाली झालं.
हे.
ह्या फुलावर
इथे कुठे नाही मका?
हो.
आता गरम गरम काय खावंच वाटते खरं.
है ना?